नमस्कार मित्रानो, मी Vinod. आज मी प्रथमच स्वतः व्हिडिओ बनवत आहे. मित्रहो, मी रिअल इस्टेट मध्ये काम करत असल्यामुळे मी रिअल इस्टेट रिलेटेड व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे प्रॉपर्टी विक्री संदर्भात. चला तर जाणून घेऊया रिअल इस्टेट मध्ये ग्राहकांना कसं हँडल करायचे. एक कस्टमरला काय हवं आहे हे लक्षात घ्या. त्यासाठी तुम्ही कस्टमरला प्रश्न विचारा की सर, तुम्ही कोणती प्रॉपर्टी बघत आहात? काय बजेट प्लॅन केलं आहे? तुम्ही जी प्रॉपर्टी बघत आहात त्या लोकेशन बद्दल तुम्हाला माहिती आहे का? हे प्रश्न केल्यामुळे कस्टमर तुमच्याशी बोलणं सुरू करेल. नंबर 2, कस्टमर काय बोलत आहे हे अगोदर का कस्टमरला काय पाहिजे आहे हे अगोदर लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यासाठी कस्टमर काय बोलत आहे हे लक्षपूर्वक का. नंबर 3, कस्टमर ज्या लोकेशनला प्रॉपर्टी बघत आहे त्या ठिकाणची सांगणं खूप महत्वाचं आहे. त्या लोकेशनमध्ये भविष्यात काय काय इन्फ्रास्ट्रक्चर येणार आहे हे सांगणे महत्वाचे आहे. नंबर 4 आणि शेवटचं म्हणजे कस्टमर सोबत चांगले रिलेशन ठेवणे खूप महत्वाचे आहे. कस्टमर ज्या गोष्टी आहेत त्या योग्य रीतीने पटवून सांगणे खूप गरजेचं आहे. सेल्लिंग तर सगळेच करतात, तुम्ही कस्टमरशी कसं रिलेशन ठेवता हे खूप गरजेचं आहे. आतासाठी एवढेच, तेव्हा पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. धन्यवाद.